तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. सध्या आहे आम्ही त्र्यंबकेश्वर रोडला आणि आम्ही चाललोय त्र्यंबक फिरायला, ब्रह्मगिरीला.
तुला साईड लावूनच घे ना.
चला तर जाऊ आता त्र्यंबकला. आजचा आपला ट्रेक आहे ब्रह्मगिरी. आपल्यासोबत आपली मैत्रीण हर्षदा आणि सूरज. चला तर आपण जाऊयात.
No, I don't wanna waste what's left. And on we'll go, through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays. And on we'll go, through the wastelands, through the highways, and on and on we'll go. Finding life along the way, melodies we haven't played. No, I don't want no rest. Echoing around these walls, fighting to create a song. I don't wanna miss a beat. And on we'll go, through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays. And on we'll go, through the wastelands, through the highways, and on and on we'll go.
तर मित्रांनो, जवळजवळ त्र्यंबकेश्वरला पोहोचलोय. तर तुम्ही तिथे त्र्यंबकेश्वरचं वातावरण चेक करा. इकडे गड वातावरण.
तर फायनली आम्ही त्र्यंबकेश्वरला पोचलो. त्र्यंबकेश्वरला पोचल्यानंतर ब्रह्मगिरीकडे जाणाऱ्या रस्त्याची पाटी वाचून आम्ही त्या रस्त्याला लागलो आणि समोरच ब्रह्मगिरीचा डोंगर दिसत होता आणि समोरचा नजारा इतका छान दिसत होता की मनात उत्सुकता लागली की केव्हा आपण ब्रह्मगिरीवरती चढतोय. भल्या मोठ्या अक्षरांची पाटी परत एकदा वाचली आणि निघालो ब्रह्मगिरीच्या रस्त्याला. रस्त्याला जाता जाता ब्रह्मगिरीचा डोंगर स्पष्ट दिसत होता आणि डोंगरावरती पसरलेलं धुकं हे एकदम खूपच छान दिसत होतं. हा सगळा नजारा बघून मनाला खूपच छान वाटत होतं. असं वाटत होतं की केव्हा ब्रह्मगिरीचा डोंगर चढतोय आणि या सगळ्यांचा आनंद लुटतोय. फायनली सपाटीजवळ पोचलोच होतो. वरती दुकानांजवळ गाड्या पार्क केलेल्या दिसल्या, तेथेच आम्ही पण गाडी पार्क करून दिली. ब्रह्मगिरीचा नकाशा हा इन्स्ट्रक्शन. ब्रह्मगिरी हे क्षेत्र वन विभागाच्या अंडर येत असून येथे एक तिकीट घर आहे. तेथे पर पर्सन म्हणजेच प्रत्येक एक व्यक्ती 30 रुपये तिकीट आहे. आम्ही सुद्धा तिकीट काढून वरती निघालो.
मित्रांनो, ब्रह्मगिरीचा ट्रेक करता करता धपाधप झाले, घामागिर्दी. वरती चढता चढता तेथे मुक्तादेवीचं मंदिर दिसलं. हे मंदिर ब्रह्मगिरीच्या पायथ्याशी आहे, म्हणजेच खरा ट्रेक तर इथूनच स्टार्ट होतोय. इथे असलेल्या रेलिंग्स आपल्याला वरती चढण्यास मदत करतात. आम्ही आणि आमच्या सवंगडी हळूहळू चढायला लागलो. खालून तर ब्रह्मगिरीचा नजारा छान दिसतच होता, पण जसं जसं वरती चढत गेलो तसं तसा हा जवळून बघण्याचा आनंदही खूप छान होता. वरतून तर त्र्यंबकेश्वर आणि तिथले डोंगर अतिशय छान दिसत होते. चढणीला खूप मजाही येत. डोंगरावर आपल्याला माकडेही बघायला मिळतात. ते माकडं जर आपण त्यांना काही डिवचाडिवच केली तर ते घातकही ठरू शकतात. ब्रह्मगिरीच्या टॉपला जाण्यासाठी डोंगर कोरून चढण्यासाठी पायऱ्या तयार केल्या आहेत आणि ते बघून एकदम थरारक अनुभव येत होता. मनात असंही वाटत होतं की एवढा डोंगर कसं काय कोरला असेल, पायऱ्या कसं काय तयार केलेला असेल. हे बघून एक आश्चर्यसुद्धा वाटत होते. सपाटीवर चढल्यानंतर वर आम्हाला असे कुंड दिसले. त्या कुंडांमध्ये पाणीही होतं. हे कुंड कदाचित पूर्वीच्या काळातील पिण्यासाठी पाण्याचे टाके असावेत, पण त्याच्यामध्ये आम्हाला साप दिसले. म्हणून गडकिल्ल्यांवरती असं कुठेही जाताना थोडं सांभाळूनच, कारण त्यामध्ये सापही असू शकतात.
Finding life along the way, melodies we haven't played. No, I don't want no rest.
गलती से स्वर में आ गया गाइस. <laughs> चला सांभाळून.
<laughs> अरे चिकन आहे ते, पडशील. धरून चालवायला इथे काय म्हातारी आहेस? नाही पडत. चला.
तर फायनली आम्ही ब्रह्मगिरीच्या टॉपला आलो आणि टॉपला बघतो तर काय, नुसतं सगळीकडं धुकंच धुकं आणि ह्या धुक्याचा सर्वजण आनंद घेत होते आणि आम्हीसुद्धा तो आनंद लुटला. इथं आल्यानंतर वारासुद्धा खूप होता. सगळीकडं धुकंच धुकं, आसपासचे डोंगर सगळे धुक्याने लपलेले होते. मंदिरंसुद्धा दिसत नव्हती. ह्या धुक्यामध्ये सगळेजण मस्त मजा करत होते. आम्हीही ती मजा लुटली. तर वातावरण बघा कसं आहे, एकदम छान. हे सगळे पर्यटक ब्रह्मगिरी मंदिराकडे जात आहेत. आम्ही पण त्यांच्या मागं मागं मंदिराकडे जातोय दर्शन घेण्यासाठी.
तर बघा मित्रांनो, इकडं ब्रह्मगिरीवर सगळीकडे धुकं धुकं नुसतं. आणि आपण आता जाऊ गंगेकडे. हे बघा, मूळ गंगेकडे जाणार रस्ता. चला तर जाऊ आपण. बघा सगळीकडे नुसतं धुकं धुकं, त्याच्यामुळं काहीच दिसत नाही.
तर फायनली आम्ही ब्रह्मगिरी मंदिराजवळ पोचलो. ते पण कसे एकमेकांना बघत धुक्यामध्ये वाट शोधत आम्ही ब्रह्मगिरी मंदिराजवळ येऊन पोचलो. त्या मंदिरात दर्शन घेऊन आम्ही जटा मंदिर येथे पोचलो. जटा मंदिर म्हणजे शंकराने येथे जटा आपटल्या होत्या ते ठिकाण. तर आपण आपल्या मित्रांसोबत काल ब्रह्मगिरीची ट्रेकिंग केली. खूपच मजा केली ब्रह्मगिरीवरती. खूपच छान वातावरण होतं आणि व्हिडिओ शूटिंग करता करता, ब्लॉग तयार करता करता आपला कॅमेरा आणि मोबाईलसुद्धा डाऊन झाला, म्हणून तिथं व्हिडिओची एंडिंग करता आली नाही. तर आता घरी पोचलो आहे आणि इथंच आता व्हिडिओची एंडिंग करूया. तर व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेलच ब्रह्मगिरीचा नजारा, ते तुम्ही पासालच. चला तर आपला व्हिडिओ इथे संपूया. भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.